<laughs> तुम्हाला बसायचा नाही सर्वांना विनंती आहे सर्वांना विनंती आहे शांत बसायचे दादा आपल्याला संबोधन करणार आहे व पुढील मार्गदर्शन करणार आहे सर्वांना विनंती आहे शांत बसायचे <laughs> सगळ्यांना मनापासून जय आहे या सेने पायच्या जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा देश आता आपल्याला वेळ नाही मुंबईला जायचं रात्री पोहचायच वेळ नाही टप्प्यावरती सध्या मराठ्यांचं आंदोलन तुमच्याकडे पण कर आपल्याला कुठल्या परिस्थितीत आपण ही सत्तरांची टक्के लढाई जिंकली थोडी राहिली चुन्नर आणि शिंदे गडाचा पट्टा आणि पुणे जिल्ह्यात मराठी एक दोन जर घराच्या बाहेर पडले तर महाराष्ट्राच्या डोक्यावर गोलाल पडलाच म्हणून समजा त्यांच्यावरती एकच जबाबदारी देऊन पुढे लगेच जातो जर गाराबा गरीबांच्या पोहराला मुंबईत तसं दिलं नाही आणि जर त्रास दिला तर शांततेत पुण्या जिल्ह्यातल्या खांद्यांनी मराठ्यांना जाता मराठ्यांना रस्त्यावरती शांतता आहे सारखे कान आणि डोळे मुंबईकडे ठेवायचे काना धंद पण मराठा समाजाला न्याय दिल्याशिवाय आपण कोणी शांत बसायचं नाही लोकशाहीचा कायद्याचा मार्ग सोडायचा नाही आता सरकारनं आपल्याला परवानगी दिली त्याबद्दल त्याबद्दल आपण न्यायालयाच आणि सरकारचं मनापासून समाजाच्या वतीनं कौतुक केलं कारण मी एक असा माणूस काम केल्याच्या नंतर आपण कौतुक केलं पाहिजे राजकारण करायचं म्हणून नाही करायचं आपल्याला पाहिजे आरक्षण केलेलं केलंच म्हणायचं फक्त आता एकच राहिले त्यांनी एक दिवसात केली ती काय आपल्याला जमत नाही या शिवनेरी गडाच्या पायथ्यावरून सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र साहेबांना विनंती आहे आम्ही कायद्याचा आणि कायद्याच्या नियमाच्या अधीन राहून आंदोलन करू पण पर, परवानगी मात्र अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार आहे तोपर्यंतची परवानगी पाहिजे सन्मानानं या गरिबांच्या नेत्राला न्याय द्यायचं काम करा ही समाज तुमचं कौतुक करेल आणि दुसरी गोष्ट माझी मराठा समाजाला अत्यंत महत्वाची या पवित्र शिवनेरी गडाच्या पायथ्यावर सांगायची ती तुमच्यासाठी महत्वाची आहे आणखी जे आंदोलनात सहभागी झाले त्यांच्यासाठी आणि जे घरी आहेत या मराठ्यांसाठी म्हणून हे मात्र शांतते ऐका का मराठाच्या संयम आणि शांतता ठेवायची एक गोष्ट लक्षात ठेवा आपल्याला जर पाच हजाराची परवानगी दिली सगळ्यांनीच तिथे जाऊन काही करायची गरज नाही तिथे जवळ कोणतं ग्राहक होते तर बाकीच्या माशासन कच्चून खायचं झोपायचं त्रास दिला कि तिथे होत असून आमचं बशी व्हायचं किती आहे पण आर्मी ठेवायचं नाही कायद्याचं पालन करायचंय न्यायदेवतेचं पालन करायचंय तुम्ही जर आडमोठ्या ला वागलात तर तुम्हाला एक महत्वाचा शब्द सांगतो समाजानं आपल्याला घडून पाठवलं हो मुंबईला त्यांना असं आहे हे लोकरा आपल्या समाजाला न्याय देतील ही अशा समाजाला आहे जबाबदारी प्रत्येक आंदोलक मराठीच्या कोणाने ओळखा तुमच्या थोड्या आडमोठ्यापणामुळे आपला समाज समता कामान हाता तोंडाला आलेला घास जवळ आलेला विजय घालू नका तुम्हाला हात जवळ विनंती माझी ना पाच हजार आजार बाजारला बसा चारच हजार बसू काय त्याला आणि बाकीचे दुसऱ्या ग्राउंडवर बसू ते पाच हजार गेले तर दुसऱ्या पाच हजारांनी बसू किती सोपे पण सगळे जर म्हणले नाही नाही मला आज लिहिले जा काय करतो आगाज नकार लिहून भावना समजून घ्या आणि संयम समजून घ्या या संयमामुळे सत्तर वर्षात न मिळणार आरक्षण तीन करोड मराठ्यांना आरक्षण दिलं आपण आत्तापर्यंत तुमच्याकडे मला काही अपेक्षा नाही तुम्ही फक्त शांत आणि संयम ठेवा पोलिस जर म्हणले फक्त पाच जा बाकीची धावासा तरीच फासायचं मांडी घालू तुम्हाला काय करायचं मी हल्लो का मग तुम्ही शंका द्या तुम्हीच गेले आणि तिकडे तिकडे समुद्रातून तुम्ही गावाकडे गेले मग ना ठेव आपले कोणी ना कोणी मांडे घालून बसले ना ना इतकं बुद्धी ठेवायची आता आडमोठा धंदा बस आपल्याला कुणी उचित आपण एकमत जाऊन यायचे तेव्हा काय मग काय आता आता ही ग्रामीण भाषेची भाषा ही लगेच मध्ये गोडे लावले आता काय करायला अशी भाषे आहे खेड्यापाडी तिला काय द्यावं आता मी काय ये शिज जलमोल मी मला काय गेष्ट होतं जन्मनी म्हणून मला शुद्ध येणं चांगले भाषे मी खेड्यापाड्यातलं कष्ट करताना शेतकरी असल मराठ्यांची अवलात पैदा मी आपल्या इमानदारीना करतो इमानदारीना बोलतो आणि त्याचं दुखा पूर ते म्हणजे मेहनत करून व्हायना नाही पाहिजे मला पदल पैसे काय म्हणणं तु म्हणून मराठीचे लोक समजून घ्या हे संदेश आंदोलनात सहभागी झालेल्या प्रत्येक मराठ्यांच्या पोरासाठी आहे आणि घरी असणाऱ्या मराठ्यांसाठी त्यांनी डाव केलायच ना पाच हजार पाच हजार बसून बाकीचे ते म्हणले की धासा तिला जवळच जाऊ दे पण तुम्ही मुंबईतच हे लक्षात ठेवा बारी बारी एक उशीर जो काय परत पडला आपला तुम्हाला सगळ्याला माहिती आहे समोर बोलायचा विषय नाही आज जवळपास सात आठ कारण जिंकायचंय म्हणून त्रास दिला मागचं गबाळ महाराष्ट्रातलं मुंबईत आला म्हणून समजायचं उठून लावलं त्रास दिला की राहिलेल्या मावल्या सुद्धा आल्या म्हणून समजायचं आणि लय त्रास दिला धोकाडलं महाराष्ट्रात फिरून देतात नाही मावल्या करोड मराठा रस्त्यावर पण शांत शांतते त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही आणि कायदा करायचा नाही आणि पोलिस असा करायचं काय होत त्यांना आपण वाटत असं आपल्या पोराचं कल्याण काय करते तेवढं धट्टीत आहे लावलं तू लावलं त्यांनाही गोड लागत असेल मनातले मनात आहे आपल्या पोराचं कल्याण होणार आहे कारण इथं धक्काचा खच पैसे लागायचे शिकायला आता आणि तो झाला पोलीस तो झाला तहसीलदार त्याचं कोरकरण पोर घेऊ कशावर त्यासाठी आरक्षण लागतं हे त्यालाही मनातले मनात पडतंय ते गाड्या लावतोय मागून ते गाड्या लावतोय ड्युटी करतोय पण गाड्या गरीबासाठी ही लढाई सगळ्यांनी आता घेतली फक्त आता आपल्यावर अवलंबून आहे समजतोय तो बलमी मी बोललेलो आपल्याला इतका संयम झाला किती उच तरी उचकायचं नाही आरमूटा करायचा नाही आपल्या ना पुन्हा गेल्या गेले आम्ही हाय आले तुम्ही जा नंबर थ्री एकदाच सगळे घुसायचं म्हणलं सरकारला पोट दुखत त्याच्यामुळे आपण पोट दुखून द्यायचं नाही सोडा हाता फोडा गोळ्या गाळ्या सगळं ठेवायचंय पोट दुखा लागले की गोळी द्यायची काय ते माझ्या असं डोक्या लागतो मी मुंबई सोडित नाही आता <laughs> काही झालं काही छोटीच नाही फक्त एकमेकाला सांगा ही कधी एवढी बातमी तुम्ही लाखो हो ना या लाखो बांधवांना माझं सांगणं कुणी जर म्हणला मी जाणार त्याला समजून सांगा तुमची बसी आम्ही बसायलो तो काय या कलाशी नाही काही आपल्या भावाची झालं काही भाव इथं आणि काही भाव गावाकडे त्यांना गाव, गाव सांभाळायचं आहे तालुका सांभाळायचा जिल्हा सांभाळायचा आहे आंदोलन आहेत त्या प्रमाणाचा लही करायचं आता काही नाही निघणार आहे मला वाटलं एवढे ते सगळ्या लांब झेडत आहे लांब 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 बेटा लांब बेट नागले तो जास्त मी सोपा नाही <laughs> मला सगळे येणं समजित मला आख्खे बाकीचे सगळे म्हणजे फक्त देऊन कोणाच आपण काय रसायने yeah. त्यामुळे तुम्ही शांततेत मुंबईत यायचंय पाच हजार तर पाच हजार दोन हजार तर दोन हजार बसणं गरजेचं आहे न्याय देणं गरजेचं आहे कायद्याचं पालन करणं गरजेचं आहे लोकशाहीचं पालन करणं गरजेचं आहे मुंबईला सहकार्य करणं गरजेचं आहे कारण देव देवता आपला आहे त्यांचा नाही ते फक्त निवडून निवडूनच देवाची पूजा करतात आपण तीन चार कामाला पाय पडतो सकाळी ते संध्याकाळी पो, दे आणि आप ते आपल्याला हिंदू शिकी देत म्हणजे कोट्या घालायला आपण आणि आमदार होते तीव आणि आम्हाला शिकी देव आणि त्यांचा दीड दिसा आपला अकरा दिवसाचा आहे पराठी घेते निघाला दीर्घाय स्वयंपाद देव त्याला म्हणलं कमी म्हणतो तिला लय गरबड असते त्याच्यामुळे आणि आमचा तीन महिन्याचा आमच्या पण लेकर सुद्धा मोठा करणं जबाबदारी त्यामुळे तुम्ही एवढीच गोष्ट आता थांबा जर आता मुंबईकडे निघालत आणि ते जर म्हणले पाचच हजार बसा बाकी त्याला जे ग्राउंड दिलं ना धडा धड गाड्या लावून लोड घ्यायचा नाही संयम ठेवायचा कोणी आडमोटपणा करायचा नाही तुम्हाला शेवटचा शब्द सांगतो समाजाच्या आंघोळ आडमोटला पणा येईल आणि समाज जे आपल्याकडे आशयानं बघतो आरक्षण काढणार तर त्याला बाधा येऊ देऊ नका तुम्ही फक्त सांगता तुमचा कोण वापर करताय ना की मी बघतोय ना तुम्ही फक्त सांगता चलो धन्यवाद सगळेजण मुंबईला या कधी गैर आजारायचं नाही चलो मुंबई जय श्रीरा

सतीश सतीश भयाम छाटला किंवा काय झालं माहीत नाही त्यांना अटॅक आला किंवा मुंबई करता आले होते आपल्यातून आपला एक भाऊ गेला त्याचं बलिदान वाया जाऊ द्यायचं नाही म्हणून आपण त्यांना त्यांच्या दुःखात आपण सगळे सहभागी ते कुटुंब आपण उघडं पडू द्यायचं नाही त्यांच्या बाळाच्या पाठीशी आपण राहायचं कारण घडता करता जर गेला तर कुटुंब उघड्यावर पडत तुमची माझी जबाबदारी इथून पुढे मराठी कुटुंब उघडे पडून द्यायचे नाही आपण म्हणून आपण सगळे त्यांच्यासाठी श्रद्धांजली वहू कल सो तांजली श्रद्धांजली सर्वांजी सावधानी Om ओम शांती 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 शांती